सह्याद्रीचा सिंह गर्जतो, सह्याद्रीचा सिंह गर्जतो, शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
भारत माता की.
या देशाला जसं शिवाजी महाराजांनी या देशाला अष्टप्रधान मंडळाची संकल्पना दिली, त्याचप्रमाणे अहिल्यादेवींनी देखील प्रशासन कशा पद्धतीचं असावं, त्याचा ढाचा कसा असावा याची संकल्पना संपूर्ण देशासमोर मांडली. आपल्या जागी प्रत्येकीच्या जागी अहिल्यादेवी आम्हाला दिसते. देशातल्या काही ज्या वीरांगना होऊन गेल्या, ज्यांना आपण पूजतो, ज्यांना आपण भजतो, ज्यांचं खऱ्या अर्थानं ज्यांच्या नावानं इतिहास परिपूर्ण झालेला आहे या देशाचा. पण भारतीय जनता पार्टीचा कार्यक्रम म्हटल्यानंतर आपण काही दिवसापूर्वी कार्यक्रम बघितला, पाच सहा हजाराची नुसत्या बोलून देखील उपस्थिती तिथे असते, अशा पद्धतीचा कार्यक्रम आपण मंडळी घेत असतो. परंतु आजचा हा कार्यक्रम खऱ्या अर्थानं एका फार मोठ्या व्यक्तीला किंवा फार मोठ्या एक दैवत या महाराष्ट्राचं, या देशाचं, यांना श्रद्धांजली वाहण्यासंदर्भामध्येचा कार्यक्रम आणि त्या पार्श्वभूमीवर आमचे तालुका अध्यक्ष आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या संकल्पनेतून आपला सर्वांचा सत्कार करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्या, त्या, त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे काही ठराविक पदाधिकारी मंडळी आपल्याला इथे दिसतील, बाकी आपणच सगळे आज इथे आहात आजच्या कार्यक्रमासाठी. पुण्यश्लोक अहिल्यादेवीबद्दल बरचसं आरिफ मनियारांनी सांगितलं. आरिफ मनियारचा अभ्यास गाढा आहे, त्याच्याकडून आम्ही देखील टीप घेत असतो काही काही कधी कधी. आणि खरं तर अहिल्यादेवींचं फार मोठं कार्य या देशाने पाहिलेलं आहे. देशातल्या काही ज्या वीरांगना होऊन गेल्या, ज्यांना आपण पूजतो, ज्यांना आपण भजतो, ज्यांचं खऱ्या अर्थानं ज्यांच्या नावानं इतिहास परिपूर्ण झालेला आहे या देशाचा, त्याच्यामध्ये अहिल्यादेवींचं देखील नाव प्रकर्षाने घ्यावं लागेल मुद्दाम. अहिल्यादेवींचं प्रशासन, आताच राजेश मोकारांनी सांगितलं की अहिल्यादेवींचं प्रशासन केवढ्या ताकदीचं होतं. अहिल्यादेवींचं कार्य फार मोठं होतं, फार मोठ्या शिवभक्त होत्या त्या. आणि शिवभक्त असताना शिवलिंग हातामध्ये घेऊन त्यांनी राज्याची धुरा सांभाळली. अगदी आघाडीवर लढणाऱ्या त्या वीरांगना होत्या. एवढंच नव्हे तर या स्वराज्याचं रक्षण त्यांनी ज्या काळात पडत्या काळात करायला पाहिजे होतं त्या काळात त्यांनी ते करून दाखवलं.
एका पाश्चात्य लेखकाने त्यांना रशियाच्या राणीची आणि लंडनच्या राणीची उपमा देखील दिली होती. एवढ्या मोठ्या वीरांगना ज्यांनी खऱ्या अर्थानं या देशाला, जसं शिवाजी महाराजांनी या देशाला अष्टप्रधान मंडळाची संकल्पना दिली, त्याचप्रमाणे अहिल्यादेवींनी देखील प्रशासन कशा पद्धतीचा असावा, त्याचा ढाचा कसा असावा याची संकल्पना संपूर्ण देशासमोर मांडली आणि ती पुढे कार्यान्वित झाली. आज आपण आमच्या दृष्टीने तर तुम्ही सगळ्यात अहिल्यादेवी आहात. भारतीय जनता पार्टीच्या माझ्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या दृष्टीने आपण सर्वच आमच्या दृष्टीने आम्हाला आपण सगळ्या अहिल्यादेवी आहात आणि त्यासाठी आपलं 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 पूजन आमच्याकडून व्हावं या एका सात्विक भावनेनं आपणा सर्वांना आम्ही आज इथे बोलवलेलं आहे. आणि केवळ तुम्ही आणि तुमचाच सत्कार ही संकल्पना अतिशय सुंदर होती जी आमच्या सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला दिली. धैर्यशील दादाच्या माध्यमातून ती पुढे सरकली आणि ती आम्ही आज कार्यान्वित करत आहोत. आपण आज इथे आलात आणि हा सोहळा दरवर्षी याच्या पुढे आपण नित्यनियमानं साजरा करूया. राजकारणाच्या वेळेला राजकारण कसं करायचं त्यामध्ये आम्ही सगळे सक्षम आहोत ना माहिती, त्यावेळेला आम्ही ते सक्षमपणे करूया. परंतु ही वेळ केवळ आपला सत्कार करण्याची आमची आहे. मी असंही म्हणणार नाही की भारतीय जनता पार्टीने हा कार्यक्रम केला म्हणून आमच्या पाठीशी राहा, पण चांगलं काय आहे, समाज कोण घडवेल, खऱ्या अर्थानं समाजकारणासाठी कोण वाहून घेईल, अशा मंडळींच्या पाठीशी राहून हा महाराष्ट्र आपण सुजलाम सुफलाम करूया ही संकल्पना मात्र आपण सगळ्यांनी नेमके करावी. आपण जे काम करतात ते अलौकिक काम आहे. आपण जे काम करता, आपण जे जनसेवा करता, छोट्या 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 मुलांना हे जग दाखवता, त्यांना खऱ्या अर्थानं जगण्याची दिशा देता. आपलं काम, प्रत्येकीचं काम हे अतिशय पूजनीय आहे आणि त्याबद्दल आपल्या सर्वांना माझा मानाचा मुजरा आहे. मनापासून आम्ही मंडळींनी ही संकल्पना ठेवली की पक्षाचा कुठले कुठल्याही प्रकारचा गाजावाजा किंवा त्याचा प्रचार न करण्याची पद्धत न ठेवता केवळ या समाजातला घटक आहे आपण जी मंडळी आहात, जी खऱ्या अर्थानं समाजाला वाहून घेतलेली आहे, एका मिळेल त्या मानधनावर वाहून घेतल्या आणि खऱ्या अर्थानं आपण समाजाची सेवा करतात. आपल्या जागी प्रत्येकीच्या जागी अहिल्यादेवी आम्हाला दिसते. यासाठी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी ठरवलं की आपणा सर्वांना बोलून आपला यथोचित सत्कार करावा आणि हा कार्यक्रम आम्ही यशस्वी करावा असं ठरवलं आणि त्यासाठी आज आपण सगळे जमलेलो आहोत. हा कार्यक्रम निश्चित यशस्वी झालेला आहे असं मला वाटतं, कारण खुर्च्या देखील आमच्या अपेक्षेपेक्षा जास्त वाढवाव्या लागल्या. अगोदर वाटलं असतं तर आम्ही मोठा हॉल घेतला असता, परंतु तरी देखील गेली तीन चार दिवस अतिशय जास्त चांगली मेहनत करून आमचे तालुका अध्यक्ष श्रीकांत ठोंबरे आणि त्यांच्या सहकार्यांनी अतिशय चांगला असा हा कार्यक्रम घडवून आणला. आपणही त्याला चांगली दाद दिली, त्याबद्दल भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून आपला मनपूर्वक आभार मानतो आणि भविष्यामध्ये देखील हे प्रेम असंच असू द्या. आपल्याबद्दलची आपल्याबद्दलची जी ऋण आहे, आपल्याबद्दलचं जे आम्हाला आदर आहे तो असाच आम्ही टिकवून ठेवू.